नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. पावसाळा म्हटला की हवेमध्ये आर्द्रता म्हणजेच humidity ही खूप जास्ती प्रमाणात असते आणि या ह्युमिडिटीमुळेच आपल्या शरीरावरती स्किन इन्फेक्शन किंवा fungal इन्फेक्शनचे प्रमाण हे वाढलेले दिसून येते. पावसाळ्यात अनेक जणांना fungalinfection उद्भवते, त्याचबरोबर हाताच्या बोटांमध्ये किंवा पायाच्या बोटांमध्ये चिखल्या तयार होणे हे सुद्धा दिसून येते. आता ज्या वेळेस शरीर हे खूप जास्ती प्रमाणात ओले राहते, शरीरावरचे कपडे ओलसर असतात, तर अशा वेळेस हे fungalinfection खूप जास्ती वाढण्याचे आणि पसरण्याचे प्रमाण दिसून येते. fungalinfection म्हटले की त्वचेवरती बारीक पुळ्या येणे, तिथे खूप जास्ती खाज येणे, त्याचबरोबर त्वचा काळवंडणे ही लक्षणे दिसून येतात. यामध्ये सगळ्यात प्रमुख प्रकार म्हणजेच नायटा. तर आता या नायट्यामध्ये काय होते की गोलसर प्रकारची एक चकती तयार होते, तिथे लाल लाल पुळ्या दिसतात, तिथे खूप जास्ती प्रचंड खाज असते आणि अशा वेळेला काही कालांतरानंतर ही त्वचा काळवंडते. आता जेव्हा खूप जास्ती खाज येते तेव्हा अगदीच अवघडल्यासारखे होते. बऱ्याच वेळेस ह्याचे प्रमाण हे जंघाप्रदेशी म्हणजेच जांघेच्या ठिकाणी खूप जास्ती असते. तर आपण या fungal इन्फेक्शनवरती काय उपाय करू शकतो, त्यांची लक्षणे कुठली, हे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळ्यात fungalinfection वाढण्याचे प्रमाण म्हणजेच हवेतील आर्द्रता किंवा humidity. आता या आर्द्रतेमुळे कपड्यांमध्ये सुद्धा ओलसरपणा राहतो, दमटपणा राहतो. मग अशा वेळेस कपडे परिधान करताना ते व्यवस्थितरित्या सुकलेले आहेत की नाही हे पाहावे. त्याचबरोबर सुकल्यानंतर अशा कपड्यांना प्रेस किंवा इस्त्री करणे सगळ्यात महत्त्वाचे. ज्या वेळेस आपण ओलसर किंवा असे दमट असलेले कपडे घालतो तर त्यावेळेला नक्कीच शरीरामध्ये येणारा घाम सुद्धा हा त्वचेवरती जास्ती मुरला जातो आणि त्यामुळे fungalinfection वाढण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे हे पर्सनल हायजीन सुद्धा राखणे महत्त्वाचे आहे. अनेक वेळेस आपण स्किनवरती त्वचा कोरडी राहावी म्हणून वेगवेगळ्या टाल्कम पावडर्सचा किंवा fungalinfection कमी होईल अशा पावडर्सचा वापर करत असतो, तर ते करणे सुद्धा योग्य आहे. त्यामुळे नक्कीच तुमचे fungalinfection कमी होण्यास मदत होणार आहे. fungalinfection होणे म्हणजेच शरीरामधील पित्त आणि रक्ताचा संबंध. ज्यावेळेस शरीरामध्ये उष्णता खूप जास्ती प्रमाणात वाढते त्यावेळेस ती शरीरातील रक्ताला सुद्धा दूषित करत असते आणि त्यामुळेच स्किनवरती आपल्याला अशा प्रकारची इन्फेक्शन झालेली दिसून येतात. मग त्यावेळेला ayurveda मध्ये पोटातून घेण्यासाठी काही उपयुक्त अशी औषधं सांगितलेली आहेत. त्यामध्ये मंजिष्ठा ही वनस्पती किंवा हे द्रव्य सगळ्यात महत्त्वाचे. मंजिष्ठादी काढ्याचा वापर आपण fungal इन्फेक्शनच्या पेशंट्समध्ये करत असतो. त्याचबरोबर आहारातून सुद्धा काही पथ्य पाळणे महत्त्वाचे आहे. आहारामध्ये खूप जास्ती तेलकट, तिखट, आंबट किंवा पित्तकर अशा ज्या गोष्टी आहेत ते करणे टाळावे.
अनेक वेळेस ज्यांना fungalinfection असते तर अशा व्यक्तींमध्ये आपण constipation किंवा मलबद्धतेचे प्रमाण सुद्धा बघत असतो. तर त्यावेळेस पोट साफ होत आहे की नाही या समस्येकडे किंवा या लक्षणाकडे सुद्धा वेळोवेळी लक्ष देणे महत्त्वाचे आहे. जर पोट साफ होत नसेल तरीही शरीरातील उष्णताही वाढत असते, त्यामुळे नक्कीच तुमचे रक्त दूषित होऊन तुम्हाला स्किन इन्फेक्शन दिसत असते. पोट साफ होण्यासाठी आपण एरंडेल तेलाचा वापर करू शकतो. रात्री झोपताना 3 चमचे एरंडेल तेल जरी तुम्ही घेऊन झोपले तरीही तुमचे पोट छान साफ होते. तर अशा प्रकारे आपण आयुर्वेदानुसार पोटातून औषधी घेऊन सुद्धा हे fungalinfection नक्कीच ट्रीट करू शकतो. अनेक जणांना fungal इन्फेक्शनचा त्रास हा खूप वर्षांपासून असतो किंवा काही वेळेस औषधे घेतल्यानंतर बरे वाटते म्हणून औषधे बंद करतात आणि पुन्हा काही कालानंतर हे इन्फेक्शन उद्भवते. मग त्यावेळेस आहार सुधारणे तर महत्त्वाचे आहेच, परंतु त्याचबरोबर पंचकर्माचा उपयोग करणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. पंचकर्म ही संपूर्ण शोधन प्रक्रिया असते, ज्यामध्ये कधी कधी उलटी करवून म्हणजेच वमन क्रियेद्वारे किंवा विरेचन म्हणजेच लूज मोशन करून आपण शरीरातील वाढलेले दोष कमी करत असतो. अशा वेळेस पंचकर्माचा नक्कीच उपयोग करावा. त्याचबरोबर रक्तमोक्षण करून म्हणजेच स्थानिक ठिकाणी जर तुम्हाला जळवा लावून आपण तिकडचे दूषित रक्त काढले तर नक्कीच स्किन इन्फेक्शन कमी होण्याचे चान्सेस खूप जास्ती असतात. त्यामुळे अशा प्रकारे वमन, विरेचन, त्याचबरोबर रक्तमोक्षण या पंचकर्मातील क्रियांचा अवलंब करून आपण हे स्किन इन्फेक्शन ठीक करू शकतो. स्किन इन्फेक्शन असताना आपण बऱ्याच वेळेस मेडिकेटेड सोप म्हणजेच मेडिकेटेड साबणांचा वापर करण्यास सांगत असतो, ज्यामध्ये तुम्ही आयुर्वेदिक साबणांचा वापर सुद्धा करू शकता किंवा त्याचबरोबर काही fungal इन्फेक्शनसाठी जे विशिष्ट सोप असतात त्यांचा वापर सुद्धा करू शकता. त्यामुळे नक्कीच तुमचे हे इन्फेक्शन कमी होण्यास मदत होत असते. आयुर्वेदिक काही तेलांमध्ये निंब तेल किंवा करंज तेल अशा तेलांचा वापर करून आपण नक्कीच स्किन इन्फेक्शन किंवा fungalinfection ट्रीट करू शकतो. तेल लावल्यानंतर त्याचा सरफेस एरिया हा खूप जास्ती प्रमाणात पसरतो आणि त्यामुळे तुमचे fungalinfection आटोक्यात येण्यासाठी खूप छान रिझल्ट दिसून येतात. तर अशा प्रकारची काही तेलं सुद्धा आपण स्किनच्या पेशंट्समध्ये सांगत असतो. नायटा, खरूज, गजकर्ण, खाज यांसारख्या fungal इन्फेक्शनमध्ये आपण पोटातून घेण्यासाठी हळदीचे पाणी किंवा काळी मिरी चूर्ण यांचा वापर करण्यास सांगत असतो. आता नायटासोबतच पावसाळ्यामध्ये काही पेशंट्सना पित्त उठणे किंवा अर्टिकॅरिया, शीतपित्त याचा त्रास होत असतो. तर अशा वेळेस आयुर्वेदामध्ये सांगितलेला हरिद्राखंड हा औषधी कल्प खूप उत्तम आणि छान रिझल्ट्स अशा पेशंट्समध्ये देत असतो.
तर हे हरिद्राखंड किंवा ह्याचे जे चूर्ण आहे ते आपण एक चमचा कोमट पाण्याबरोबर जरी घेतले तरी शीतपित्त, पित्ताचे चट्टे येणे किंवा गांधी उठणे हे प्रकार खूप जास्ती कमी झालेले दिसून येतात. fungalinfection मध्ये पर्सनल हायजीन, त्याचबरोबर आहार हा कुठला घेऊ नये आणि त्याचबरोबर आपण काय सोपे उपाय करू शकतो हे या व्हिडिओमध्ये समजून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.